निर्धार सभा, निर्धार सभा, निर्धार सभा. वंचित बहुजन आघाडीची निर्धार सभा रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024, वेळ सायंकाळी 4 वाजता, स्थळ रामनगर संगमा चौक, साक्री रोड, dhule. वंचित बहुजन आघाडीच्या निर्धार सभेसाठी येणाऱ्या माननीय अंजलीताई प्रकाश आंबेडकर, माननीय रेखाताई ठाकूर, माननीय सर्वजित बनसोडे साहेब या सर्व मान्यवरांचं निर्धार सभेत जाहीर स्वागत, जाहीर स्वागत, जाहीर स्वागत. स्वागतोत्सुक आणि आयोजक माजी नगरसेवक जितूभाऊ उंदा शिरसाट. वंचित बहुजन आघाडीची निर्धार सभा.
आपल्या आवडत्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाचीच असते. मात्र योग्य मार्गदर्शनासह उत्तम प्रशिक्षणाची जोड मिळाली तर त्याच्यात आत्मविश्वास निर्माण होतो आणि मग यशाचं उत्तुंग शिखर गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
Thank you, ma'am.
ग्रामीण तरुणाईला आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना राबवून तरुण तरुणींना विविध क्षेत्रात कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध करून त्यांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. 3 ते 12 महिन्यांचे मोफत निवासी प्रशिक्षणही उपलब्ध केले आहे. आज ग्रामीण भागातील लाखो युवक युवती या योजनेचा भाग बनून रोजगाराचा लाभ घेत आहेत. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन. ग्रामीण विकासच देशाच्या सर्वांगीण विकासाचा गाभा आहे. ग्रामीण विकासासाठी शासनाच्या राबवण्यात येणाऱ्या योजना गावपाड्यात पोहोचवाव्यात. प्राप्त होणाऱ्या निधीचा योग्य विनियोग होऊन गावाचा दर्जा सुधारावा. स्थानिक स्वराज्याचे लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी अधिकाधिक लोकाभिमुख, जबाबदार आणि पारदर्शी बनावेत यासाठी प्रशिक्षणाद्वारे त्यांना सक्षम करण्यासाठी राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान राबवले जात आहे. तसेच आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला सुमारे 400हून अधिक सेवा उपलब्ध केलेल्या असून तरुणांना रोजगार आणि उद्योगविषयक संधी उपलब्ध झाल्या आहेत. राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन.
comred_sharad_patil यांचं तत्त्वज्ञान म्हणजेच भारतीय मार्क्सवाद, ज्येष्ठ विचारवंत रावसाहेब कसबे यांचं प्रतिपादन. सुरेंद्र डेअरी ते जे.के. ठाकरे चौकपर्यंत 3.5 कोटींच्या रस्ता सुधारणा कामाचा आमदार फारुख शाह यांच्या हस्ते शुभारंभ. इर्शाद जहागीरदार यांच्या उपस्थितीत galli_boys ग्रुपच्या शेकडो कार्यकर्त्यांनी केला समाजवादी पार्टीत पक्षप्रवेश. आणि जे.के. ठाकरे रोड परिसरातील जनता गटारींच्या आणि पावसाच्या पाण्याने त्रस्त, आमदार फारुख शहांकडे मांडलं गाऱ्हाणं. दिनांक 17 सप्टेंबर 2024 ते 17 सप्टेंबर 2025 हे comred_sharad_patil यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे. comred_sharad_patil यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त त्यांचं जीवनकार्य अधिक प्रभावीपणे कालसुसंगत स्वरूपात सर्वदूर पोहोचण्यासाठी, त्यांच्या विचारांवर चिकित्सक चर्चा घडवून आणण्यासाठी वर्षभर महाराष्ट्रात विविध कार्यक्रम उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. हे सर्व कार्यक्रम उपक्रम आयोजित करण्यात कॉम्रेड शरद पाटील जन्मशताब्दी महोत्सव समिती पुढाकार घेत असून कॉम्रेड शरद पाटील यांचे विचार आणि कार्याविषयी अनुबंध बाळगणाऱ्या तसेच त्यांच्या विचारांशी चिकित्सक संबंध बाळगणाऱ्या सर्व व्यक्ती, संस्था, संघटना यांनी एकत्रितपणे परस्पर सहकार्यातून संपूर्ण वर्षाचं नियोजन करून कॉम्रेड शरद पाटील यांची जन्मशताब्दी साजरी करायची आहे. याकरिता कॉम्रेड शरद पाटील जन्मशताब्दी महोत्सव समितीचं गठन करण्यात आलं आहे. या समितीच्या वतीनं दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी जन्मशताब्दीनिमित्त dhule शहरात अभिवादन रॅली आणि परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्राच्यविद्यापंडित comred_sharad_patil यांनी जी मार्क्सवादाची मांडणी केली तोच खरा भारतीय मार्क्सवाद आहे. त्यामुळे comred_sharad_patil यांचं तत्त्वज्ञान म्हणजेच भारतीय मार्क्सवाद असल्याचं प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे यांनी केलं. comred_sharad_patil यांच्या जन्मशताब्दी महोत्सव समिती महाराष्ट्र आणि स्थानिक संयोजन समिती धुळेतर्फे संत रविदास उद्यानात मंगळवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आलेल्या comred_sharad_patil यांचं तत्त्वज्ञान आणि समकालीन समाजक्रांतीचा पेच या विषयावरील राज्यव्यापी परिषदेत डॉक्टर कसबे बोलत होते. परिषदेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ लेखिका व कार्यकर्त्या कॉम्रेड नजूबाई गावित होत्या, तर प्रमुख वक्ते म्हणून ज्येष्ठ विचारवंत कॉम्रेड गोपाळ गुरु, अभ्यासक व कार्यकर्ते कॉम्रेड भालचंद्र कांगो, इतिहासकार डॉक्टर उमेश बगाडे, प्राध्यापक बाबा हातेकर, रामेश्वर चत्रे, परिषदेचे निमंत्रक सिद्धार्थ जगदेव आदी मान्यवर विचारमंचावर उपस्थित होते. अभिवादन रॅलीची सुरुवात सकाळी 10 वाजता संत रविदास भवन येथून करण्यात आली.
वाडीभोकर रोडने जयहिंद कॉलेज पंचायत समिती मार्गे कॉम्रेड शरद पाटील यांच्या निवासस्थानी अभिवादन करून संत रविदास भवन देवपूर येथे कॉम्रेड नजूबाई गावित यांच्या अध्यक्षतेखाली परिषद संपन्न झाली. या परिषदेचं उद्घाटन प्रसिद्ध आंबेडकरवादी विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे यांनी केलं, तर comrade Bhalchandra Kango, doctor Gopal Guru, Sandhya Nare Pawar, doctor Umesh Bagade यांनी कॉम्रेड शपांचं तत्त्वज्ञान आणि समकालीन समाजक्रांतीचा पेच या विषयावर आपले अभ्यासपूर्ण विचार मांडले. उद्घाटनपर भाषणात बोलताना डॉक्टर रावसाहेब कसबे म्हणाले की कॉम्रेड शरद पाटील हे खऱ्या अर्थाने कलाकार होते, परंतु ते विचारवंत झाले. त्यांनी भारतीय मार्क्सवादाची जी मांडणी केली त्यातून आपल्याला एकंदरीतच भारतीय समाजव्यवस्था आणि तिचे अंतरंग स्पष्ट होतात. कॉम्रेड शरद पाटील यांनी सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून जी आंदोलने केली, जे मोर्चे काढलेत, या सर्व उपक्रमांमधून आपल्याला खऱ्या भारताचं दर्शन कॉम्रेड शरद पाटील यांनी घडवून आणलं. परिषदेत कॉम्रेड गोपाळ गुरु, कॉम्रेड भालचंद्र कांगो, प्राध्यापिका डॉक्टर वंदना महाजन यांचीही अभ्यासपूर्ण भाषणे झाली. कॉम्रेड शरद पाटील यांनी अत्यंत सखोल अभ्यासाअंती शेतीचा शोध हा स्त्रीने लावला आहे हा अत्यंत महत्त्वपूर्ण विचार मांडला आहे. या विचाराला अनुसरूनच परिषदेच्या आयोजकांनी कॉम्रेड शरद पाटील यांच्या विचारांचा परिचय करून देणारी शेतीचा शोध स्त्रीने लावला असा उल्लेख असलेली मुन्ना केसावलेकर यांनी थर्माकोलमध्ये तयार केलेली अत्यंत आकर्षक सुबक अशी कलाकृती परिषद स्थळी ठेवली होती. या प्रतिकृतीचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. परिषदेच्या सुरुवातीला सत्यशोधक जन आंदोलन आणि सत्यशोधक विद्यार्थी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जय भीम कॉम्रेड, लाल सलाम कॉम्रेड, जिंदाबाद कॉम्रेड यासह अनेक जागरगीते सादर केली. या जागरगीतांनी परिषदेत सळसळता उत्साह चेतवला. तसेच जागरगीतांसह शाहिरी जलसाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. या शाहिरी जलसातून कॉम्रेड शरद पाटील यांच्या तत्त्वज्ञानाचा गीतांच्या माध्यमातून परिचय करून देण्यात आला. कॉम्रेड नजूबाई गावित यांच्या अध्यक्षीय भाषणाने परिषदेचा समारोप झाला. परिषद सुरू होण्याअगोदर परिषद स्थळापासून कॉम्रेड शरद पाटील यांच्या असंतोष या निवासस्थानापर्यंत भव्य अभिवादन रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये मान्यवरांसह सत्यशोधक डेमोक्रॅटिक पार्टी, सत्यशोधक जन आंदोलन, सत्यशोधक विद्यार्थी संघटना, सत्यशोधक महिला सभा यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रॅलीमध्ये कॉम्रेड शरद पाटील को लाल सलाम, जय भीम कॉम्रेड, लाल सलाम कॉम्रेड, जिंदाबाद कॉम्रेड अशा गगनभेदी घोषणांनी रॅलीनं धुळेकरांचं लक्ष वेधून घेतलं. रॅलीमध्ये शाळकरी विद्यार्थ्यांचं लेझिम नृत्य आणि अस्सल आदिवासी संस्कृतीचा परिचय करून देणारं पारंपरिक आदिवासी नृत्य लक्षवेधी ठरलं. कॉम्रेड शरद पाटील यांच्या निवासस्थानी अभिवादन केल्यानंतर रॅली पुन्हा परिषद स्थळी आली. त्यानंतर परिषदेला सुरुवात झाली. परिषद यशस्वी करण्यासाठी कॉम्रेड दत्ता थोरात, आनंद सैंदाने, राजू हाके, राजू गायकवाड, अजय मोरे, राहुल वाघ, गौतम अहिरे, वाल्मिक सुरवाडे, ज्वाला मोरे, सतीश खैरनार, प्रवीण पानपाटील, राकेश अहिरे, मनोज नगराळे, सिद्धांत बागुल, जितेंद्र अहिरे, देवानंद थोरात, महेंद्र शिंदे, सचिन बागुल, शरद वेंदे, विजय वाघ, जेतवन मोरे, ॲडव्होकेट धम्मदीप सावंत, चेतन अहिरे, किशोर सोनवणे, संदीप बोरसे, हर्ष मोरे, ॲडव्होकेट अरुण ढिवरे, अतुल बैसाने, शत्रुघ्न शिंदे, राजू बैसाने, गोकुळ भांबरे, मुकेश वाघ, अमोल शिरसाट, मुन्ना जपसरे, कन्हैया साखरे, भूषण शिंदे, राजेश सत्रे, प्रसेनजित जगदेव आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्वाला मोरे आणि आभार प्रदर्शन कॉम्रेड राजू जाधव यांनी केलं.
तुम्ही त्याचं बोट धरून अरण्यामध्ये प्रवास करायला सुरुवात करता. तो तुमच्याशी बोलत असतो, तुम्ही त्याला प्रश्न विचारित असता, तो त्याची उत्तरं देत असतो, थोडासा विनोद पण करत असतो, तुम्हाला हसवत पण असतो. आणि चालत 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 जेव्हा मध्यरात्र होते त्यावेळी त्या जंगलात तो तुमच्या हातात असलेले जे बोट आहे ते हळूच काढून घेतो आणि तो कुठेतरी अदृश्य होऊन जातो. त्यावेळी तुमची परिस्थिती फार विचित्र होते, कारण तुम्ही एकाकी असता. त्या सगळ्या जंगलामध्ये त्या आडवाटेने जात असताना तिकडे चिते ओरडत असतात, सिंहाची गुरगुर ऐकू येत असते, सळसळत जाणारे साप तुमच्या पायासमोरून जातात. अशा अवस्थेमध्ये तुम्ही फार घाबरून जाता. तुम्ही कधी कधी भीतीने खाली पडता, उठता, पुन्हा चालता, पुन्हा पडता, पुन्हा चालता. तुम्ही त्याचा बोट शोधत असता, पण तो अंतर्धान पावलेला असतो.
कुठलाही प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला विचारविनिमय, वादविवाद करायला लागतो. तो ज्ञानेश्वराने 13व्या शतकात केला, पण त्याच्या अगोदर बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी केला. म्हणून वादविवादाची परंपरा आता या निमित्तानं आपण ती पुढे सुरू ठेवतो, ही आनंदाची बाब आहे. आता हा जो हे कलाकृती आहे याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं. एक स्त्री आणि कारण कॉम्रेड शरद पाटलांनी बरोबर सांगितलं की या देशामध्ये शेतीचा शोध एका स्त्रीने लावला. म्हणजे काय सुचवतात कॉम्रेड की तेव्हा श्रमाची विभागणी ऑलरेडी झाली होती. स्त्रियांनी शेती करायची आणि पुरुषांनी काय करायचं? पुरुषांनी जाऊन शेतामध्ये जाऊन हंटिंग करायचं, मासेमारी करायचे, शिकार करायचे.
आणि स्त्रियांची बुद्धिमत्ता, क्रिएटिव्हिटी ज्याला म्हणतायत, ती त्यांनी आपल्या शेतीमध्ये लावली. मी पुढे जाऊन असं म्हणेल की मग सरप्लस ज्याच्यावरती संपूर्ण विचारवंताचे विश्लेषण उभे राहतात, ते सरप्लस कोणी निर्माण केलं? म्हणजे अतिरिक्त मूल्य कोणी, अतिरिक्त धान्य कोणी निर्माण केलं? अतिरिक्त धान्य मग स्त्रीने निर्माण केले की नाही? असा आपल्याला पुढे हा विषय नेता येतो, पण तो विषय आपण कधीतरी पुढे न्यायला पाहिजे.
समितीच्या वतीनं करण्यात आला. त्यासाठी औरंगाबादला बैठक घेऊन comred_sharad_patil जन्मशताब्दी समिती गठीत करण्यात आली आणि या समितीच्या वतीनं वर्षभरात विविध कार्यक्रम घ्यायचे असं नियोजन करण्यात आलं. पण हे नियोजन करताना या समितीनं आमच्यावर जबाबदारी दिली की पहिला कार्यक्रम या शहरामध्ये, dhule शहरामध्ये, जे dhule कॉम्रेड शरद पाटलांची जन्मभूमी आणि कर्मभूमी राहिलं आहे, या जन्मभूमी आणि कर्मभूमीच्या शहरातनं कॉम्रेड शरद पाटलांचा पहिला कार्यक्रम व्हावा अशा प्रकारची विनंती आणि मागणी या जन्मशताब्दी समितीतल्या कार्यकर्त्यांनी केली आणि आम्ही तत्काळ ती स्वीकारून धुळेकर जे सत्यशोधकचे कार्यकर्ते आहेत या सगळ्यांनी स्वीकारले आपण हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने करावा अशा पद्धतीचं नियोजन गेल्या 15 दिवसामध्ये झालेलं आहे. आणि आज हा जो कार्यक्रम होतो या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं या शहरातील लहान थोर सगळ्या सगळ्या मंडळींचं या ठिकाणी सहकार्य लाभलं आहे. विशेष ही जयंती साजरी करत असताना मग पारंपरिक पद्धतीने अशी कशी साजरी करायची, त्याचबरोबर त्याला एक वैचारिक अधिष्ठान असलं पाहिजे आणि उत्सव आणि वैचारिक अधिष्ठान अशा दोन्ही गोष्टींचा समन्वय कसा साधता येईल अशा प्रकारचा एक विचार धुळ्यातल्या कार्यकर्त्यांचा राहिला होता. आणि त्यातनं मग एक संकल्पना आली की मिरवणुकीमध्ये काय करायचं तर एक बैलगाडा तयार करायचा, या बैलगाड्यामध्ये कॉम्रेड शरद पाटलांची सगळी ग्रंथसंपदा असेल आणि त्या बैलगाडा हाकणारी जी स्त्री असेल ती कॉम्रेड शरद पाटलांचा जिंदाबादचा नारा देत मुक्तीचं तत्वज्ञान या देशाला देते, अशा प्रकारचं एक वैचारिक निर्माण झालं. दुसरा मुद्दा होता उद्घाटन कसं केलं जावं. कॉम्रेड शरद
यांना समकालीन असलेली, कमी अधिक प्रमाणामध्ये समकालीन असलेली जी पिढी आहे ती पिढी इथे आहे. आणि अनेक वेळा आत्ता जे गोपाळ गुरु सरांनी आपल्याला सांगितलं की अनेक वेळा त्यांचा वाद किंवा संवाद हा वेगवेगळ्या मुद्द्यांच्या अनुषंगाने comred_sharad_patil यांच्याशी झालेला आहे. प्राध्यापक उमेश बगाडे इथे आहेत आणि ते फुले आंबेडकरी विचार आणि comred_sharad_patil यांचे अभ्यासक आहेत. मला असं वाटतं की बगाडे सरांची पिढी ही नंतरची आहे आणि माझी पिढी ही अजून त्याच्यानंतरची आहे. आता मी इथे उभी आहे हे वास्तव आहे, पण आता ह्या वास्तवाचा नेमका अर्थ काय आहे?
तर मला तो अर्थ असा वाटतो की हा माझ्या स्वतःचा शोध आहे की जेव्हा तुम्ही विचार करायला लागतात आणि तुम्ही बुद्धिवादी पद्धतीने स्वतःचा शोध घेतात तेव्हा तुम्ही कोणत्या विचारांच्या जवळ जातात. तर मला असं निर्विवादपणे वाटतं की आता महाराष्ट्रामध्ये comred_sharad_patil, गेल आमुवेट, रावसाहेब कसबे की ही मंडळी आणि बगाडे सरांपर्यंत गोपाळ गुरुसुद्धा इथे आहेत की यांनी जी वैचारिक मांडणी करून ठेवलेली आहे, तर ह्या वैचारिक मांडणीचा आधार घेत घेत आमची जी पिढी आहे त्या पिढीला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. सार्वजनिक बांधकाम विभाग dhule मार्ग पूल अंतर्गत सुरेंद्र डेअरी ते जे.के. ठाकरे चौकपर्यंत रस्ता सुधारणा करणे या 3 करोड 65 लक्ष रुपये खर्चाच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. साक्री रोड परिसरात व कॉलनी परिसरात 5 वर्षांपूर्वी रस्ते व मूलभूत सुविधांचा वानवा होता. आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नाने साक्री रोड परिसरात आजपर्यंत रस्ते, गटारी, पाईपलाईन, वॉल कंपाऊंड व मूलभूत सुविधांसाठी आमदार फारुख शाह यांनी आजपर्यंत मोठा निधी आणला आहे. dhule शहरातील प्रमुख मार्ग असलेला साक्री रोड हा पूर्णपणे अतिक्रमणग्रस्त व नादुरुस्त अवस्थेत होता. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे आणि चालण्यासारखी परिस्थिती नव्हती. शहरातील प्रमुख महामार्ग असलेला हा रस्ता दुर्लक्षित होता. यासाठी या परिसरातील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली होती की नेहरू पुतळ्यापासून ते सुरत बायपास चौक चौफुलीपर्यंत चांगला रस्ता तयार करण्यात यावा, रहदारीला मोकळा करण्यात यावा, यासाठी निवेदन देण्यात आलं होतं. यासाठी आमदार फारुख शाह यांनी प्रयत्न करून नेहरू पुतळ्यापासून ते सुरत बायपास चौफुलीपर्यंतच्या संपूर्ण रस्त्यासाठी करोडो रुपयांचा निधी शासनाकडून उपलब्ध करून घेतला. आज हा रस्ता एक मॉडेल रस्ता तयार होत असून या रस्त्याच्या मध्यभागी लाईट, पावसाच्या पाण्याच्या गटारींची निचऱ्याची व्यवस्था, सुशोभीकरण आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नाने करण्यात आलं आहे. शहरात अनेक लोकप्रतिनिधी आले, परंतु शहराच्या रस्त्यांची हाल अपेष्टा काही संपुष्टात आलेली नव्हती. परंतु आमदार फारुख शाह यांनी शहरातील मूलभूत सुखसुविधांसाठी करोडो रुपयांचा निधी आणून शहराच्या प्रमुख चारही महामार्गाच्या रस्त्यांचं काम आजपर्यंत केलं आहे. यापुढे सुद्धा ही विकासगंगा अशीच वाहणार असून यासाठी आमदार फारुख शाह यांना येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत शहरातील नागरिकांनी पाठिंबा द्यावा अशी भावना या भागातील नागरिकांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाच्या वेळी आमदार फारुख शाह यांच्यासोबत योगेश ईशी, डॉक्टर दीपश्री नाईक, मलेका खाटीक, प्यारेलाल पिंजारी, राजू पिंजारी, निजाम सय्यद, डॉक्टर बापूराव पवार, अजमी कैसर अहमद, हारून खाटीक, डॉक्टर शराफत अली, फैसल अन्सारी, विशाल महाले, लखन गोराड, नंदाबाई पाटील, बंटी महाजन, छोटू चौधरी, अतुल शिंदे, बबलू जगताप, सलमान अन्सारी, समीर शाह व परिसरातील शेकडो नागरिक उपस्थित होते.
साक्री रोड येथे जे.के. ठाकरे हॉस्पिटलपासून ते सुरेंद्र डेअरीपर्यंतच्या रस्त्याच्या रुंदीकरण आणि डांबरीकरणाच्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल, आम्ही पहिल्या टप्प्यात गुरु शिष्य स्मारकापासून ते मोतीनाला पुलापर्यंतचा रस्ता डांबरीकरण केलेला होता आणि नंतर ते या रस्त्यावर लाईट पण नव्हते आणि पोल उभारून आम्ही लाईटची व्यवस्था करून दिलेली आहे. या कामासाठी आमचे ह्या प्रभागातील नगरसेवक योगेश भाऊ इशी, लखनभाऊ गोराड आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती. त्यासाठी मी अर्थसंकल्पीय बजेटमध्ये 3 कोटी 65 लाख एवढ्या निधीची तरतूद करून दिलेली होती आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अबू असीम आझमी यांच्या मार्गदर्शनाने व समाजवादी पार्टीचे नेते इर्शाद जहागीरदार यांच्या उपस्थितीत शेकडो तरुणांचा समाजवादी पार्टीत पक्षप्रवेश सोहळा नुकताच पार पडला. धुळे शहरातील देवपूर परिसरातील LM सरदार उर्दू हायस्कूलच्या पाठीमागे galli_boys ग्रुपचे शेकडो कार्यकर्त्यांनी समाजवादी पार्टीत पक्षप्रवेश केला आहे. यावेळी परिसरातील ज्येष्ठ नेते चांददादा, अखिल शेख, मुमताजभाई, अशफाक फूट, अनवर अली, जितूभाई, गुड्डूभाई, फैसलभाई, आरिफभाई, असगरभाई, अनीसभाई, शाहबाजभाई, सय्यद दानिश बेग, जावेद मुजावर, रहीम शेख, आसिफ पठाण व परिसरातील शेकडो युवकांनी समाजवादी पार्टीत इर्शाद जहागीरदार यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. या तरुणांचं इर्शाद जहागीरदार यांनी पक्षात स्वागत केलं. यावेळी माजी सभापती कैलास चौधरी, समाजवादी पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष गुड्डू काकर, नरेंद्र चौधरी, महेंद्र शिरसाट, माजी नगरसेवक जमील मंसुरी, अखिल अन्सारी, इम्रान शेख सर, नवीद अन्सारी, गुलाम कुरेशी, संतोष केदार, समीर खान, राहुल पोळ, अभिजित देवरे, गणेश धुळेकर, अखिल शाह, इरफान शाह, मोहसिन शेख, नवाब खान, अतिक अन्सारी, अशफाक शेख, इस्लामभाई व समाजवादी पार्टीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
मैं धुलिया शहर में पानी की किल्लत को ध्यान में रखते हुए ये बोरिंग का काम किया और ये बोरिंग करते हुए मैंने कोई मजहब धर्म इसमें कोई भेदभाव नहीं रखा. मैंने मंदिरों को बोरिंग किया, मस्जिदों को बोरिंग किया, मुस्लिम भागों में बोरिंग किया, सभी जगह किया. मैंने सभी को साथ में लेके चलने का काम किया. हाल ही के दिनों में कुछ हुए हुए इस्लाम की जो सीख है उसको ध्यान में रखते हुए अपने बिरादर वतन को साथ में लेके चलने का है, तो मैंने गणपति में भी लोगों का गणपति का भी स्वागत किया. उसी तरीके से कल मैंने जुलूस का भी स्वागत किया. मैं राजनीति नहीं करने वाला आदमी, मेरा काम 90% समाज कारण है. समाज कारण करते हुए ही पार्टी चूज किया तो samajwadi_party चूज किया. मैं राष्ट्रवादी congress पार्टी में काम कर रहा था, मेरे ajit_pawar के साथ बहुत गहरे संबंध है, पर मैंने पार्टी छोड़ने का निर्णय लिया क्योंकि मुझे दो बातों पे दुख हुआ.
एक हुजूर की शान में जब गुस्ताखी हो गई तो वहां मुख्यमंत्री बोलते हैं कि तुम्हारे बाल को धक्का लगेगा नहीं, वो बात हमारे दिल को का लगी। और दूसरा जो महाराष्ट्र की अस्मिता है, छत्रपति शिवाजी महाराज, उनका जब पुतला टूटा तो उसके आरोपियों के ऊपर कोई कड़क कार्रवाई नहीं हुई। तो मैं दोनों बाजू को काम करने वाला आदमी, तो ये दोनों चीजों से मैं नाराज होकर डिसीजन लिया। कुछ लोग बोलते हैं कि bjp ने भेजे हुए हमको है ये किए, तुमको मैं चैलेंज देता हूं, अगर bjp के साथ मेरा एक फोटो आ गया, अगर bjp मेरे को भेजती तो loksabha में आप लोगों ने धुलिया शहर ने ये देखा है कि इरशाद जागीरदार किधर bjp के लिए वोट मांगने के लिए खड़ा नहीं रहा। जब मैं अगर उनके लिए वोट मांगता नहीं हूं तो मैं उनके साथ सेटलमेंट कैसा करता हूँ? मैं आप लोगों को यहाँ से एक जबान लेके जाऊंगा कि कुछ भी हो जाए, मेरी गर्दन कट जाए, पर bjp के साथ ये हाथ मिलाने वाला इरशाद जागीरदार नहीं। आप ये बात समझ के चलना, किसी भी तरीके से आपका नुमाइंदा बन के मैं महाराष्ट्र के असेंबली में गया तो असेंबली में भी किसी तरह तरीके से bjp को मदद होगी, ये काम मेरे हाथ से होगा नहीं। और अगर ये काम अगर आपको लगा हुआ है तो आपके पैर में की चप्पल निकाल लेना मेरे लिए। ये बात मैं आपको गवाही देके जाता हूँ। मैं आपके वोट मांगने क्यों आया हूँ? मेरे को 3 काम करने हैं धुलिया के लिए, और वो ECD काम है। ई म्हणजे एम्प्लॉयमेंट, रोजगार देना है। आज है हमारे धुलिया में रोजगार, हमारे बच्चे अच्छे से पढ़ाई कर रहे हैं, पर उनको रोजगार के लिए सूरत जाना पड़ रहा है, नासिक जाना पड़ रहा है, औरंगाबाद जाना पड़ रहा है, पूना जाना पड़ रहा है, mumbai जाना पड़ रहा है। रोजगार, ये रोजगार इधर मैं कम से कम 5000 लोगों को रोजगार खड़े करने का काम 5 साल में करूंगा, पर इसके लिए मुझे तुम्हारी साथ चाहिए।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील साक्री रोडवरील जे.के. ठाकरे रोड परिसरातील जनता गटारीचे सांडपाणी आणि पावसाच्या तुंबलेल्या पाण्यामुळे प्रचंड त्रस्त आहे. यामुळे परिसरात पाणी तुंबल्यानं हे पाणी थेट नागरिकांच्या घरांमध्ये आणि दुकानांमध्ये शिरत आहे. सांडपाण्याच्या दुर्गंधीने जनता त्रस्त झाली आहे. तसेच यामुळे परिसरात डास मच्छरांची पैदास वाढली असून नागरिकांच्या आरोग्यालाही धोका निर्माण झाला आहे. पावसाचं पाणी वाहून न जाता तुंबून राहत असल्यानं दुकानांमध्ये ग्राहकांना येता जाताना अडचणींचा सामना करावा लागतोय. तसेच जे.के. ठाकरे रोड परिसरातील चौकात असलेली रस्त्यावरील डीपी देखील त्रासदायक आहे, असं गाऱ्हाणं या त्रस्त जनतेनं शहराचे आमदार फारुख शाह हे जे.के. ठाकरे रोड परिसरात रस्त्याच्या कामासाठी उद्घाटन करण्यासाठी आलेले असताना त्यांच्यासमोर मांडलं. सामाजिक कार्यकर्ते विशाल महाले यांनी पुढाकार घेऊन जनतेची आमदार फारुख शाह यांच्यासोबत भेट घडवून आणली. यावेळी नागरिकांनी आमदारांसोबत समस्यांबाबत चर्चा केली. नागरिकांची समस्या ऐकून घेत आमदार फारुख शाह यांनी तात्काळ या समस्येचं निराकरण करण्याचं आश्वासन दिलं.
के ठाकरे हॉस्पिटल त्या स्टॉपजवळ सगळं पाणी महिंदळ्यापासून पूर्ण येतं, लोडचं लोड, सगळे गटरीतली घाण येते.
आणि तिथं डीपी याशिवाय
ती डिप्पी पण आहे, 3-3 तास पाणी निघत नाही, म्हणजे 2-2 दिवस पाण्यामध्ये राहावं लागतं. आणि नंतर जो गाळ असतो तो 2-2 3-3 इंचाचा असतो पूर्ण, तो गटरीचा गाळ असतो, सगळी घाण असते, त्याच्यात उभं राहून ते साफ करावं लागतं. त्याच्यामुळे आम्हाला आजारी पडावं लागतंय. हे 3 वर्षापासून चाललेलं आहे.
आमची लहान लहान मुलं आहे.
आणि समोरचं सगळं बंद आहे. जे 2 नाले बंद केले आणि समोरचं तिसरं 3 ठिकाणी बंद करून ठेवलेले. 3 वेळेस झालेले, सगळ्यांना समस्या सांगून झाल्या, आयुक्त साहेबांना सांगितल्या, सुभाष भामरे आमदार साहेबांना सांगितल्या, सगळ्यांना सांगितल्या, कोणी सॉल्व्ह करत नाही. तर शेवटी आता फारुख शाह सरांना सांगितलं, तर तेवढी समस्या सॉल्व्ह करा आणि या गडरी वगैरे सगळ्या साफ करा, रस्ते साफ करा. गडरी साफ करायला येत नाही, रस्ते झाडायला येत नाही, कचरा जसा तसा असतो आजूबाजूला सगळं झाड. आणि ही डिप्पी हटवा सगळी.
याचा पण फोटो काढून घे.
हे नंदा पाटील म्हणून.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.